एकांबा या महान आणि पवित्र अशा गावामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एक एकतीसव्या जयंती प्रित्यर्थ बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण या गावामध्ये सन्माननीय वाडीकर साहेब यांच्या पवित्र हस्ते बाबासाहेबांच्या पुतळ्याचं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज लोकार्पण झालेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे, अनावरण झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने मी आपली गायनाच्या माध्यमातून सेवा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. कार्यक्रमाला बराच वेळ झालेला आहे, पण तुमच्यावर तुमची जी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती श्रद्धा आहे त्या श्रद्धेची ही पावती आहे की बाबासाहेबांचे क्रांती विचार ऐकण्यासाठी आपण आतुर झालेले आहात, याची आम्हाला जाण आहे. मी जास्त वेळ न घेता आपल्या सेवेशी समरस होत आहे. थोडं माईम सिस्टमचा प्रॉब्लेम आहे, एवढी एक अडचण लक्षात घेऊन सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आ आ आ राजू मग करा ना, करा मग. ते आता आलं का? आता आलं का ते?
सहानुभूती म्हणून हा ते कवा करेल आता, एक घंटा जाते त्याच्यात. ए बाबा राहू दे, माझा एक घंटा गेला, जे आहे ते ठीक आहे, चल राहू दे, जे आहे ते ठीक आहे, राहू दे, चल. ते पब्लिक दोन तास झालं बसलेली आहे बिचारी, अजून एक तास त्याच्यामध्ये घालणार आहे लोक. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, आणि अमंगल प्रसंगी मी कबीर फुलेला वंदन करू, भीमाला अभिवादन करून करू प्रबोधन सुरू. बुद्ध फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, महात्मा बसवेश्वर, शाहू महाराज या सर्व महापुरुषांच्या क्रांतिमय विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आद्य क्रांती माता यशोधरा, माता सावित्री, जिजाई, भीमाई, रमाई या राष्ट्रमातांच्या चरणी विनम्र असं वंदन करून माझ्या गायनरूपी सेवेला प्रारंभ करीत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व क्षेत्रातील मान्यवर, परिसरामधून आलेली सर्व आंबेडकर प्रेमी जनता, बौद्ध उपासक उपासिका, बहुजन बांधवांनो, माझ्या माता भगिनींनो, प्रथम आपल्या सर्वांना साहेबराव येरेकर आणि हा माझा कला संच यांच्या वतीने क्रांतिकारी जय भीम करतो. बोला जय भीम. प्रथमतः त्या बुद्धास वंदितो मी, धम्मास वंदितो मी आणि संघाला वंदुनिया बा भीमास वंदितो मी. बुद्धाला, धम्माला, संघाला वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. कारण ना होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता. अजी ना होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता. बेरंग रहती है जमी, आसमां का रंग नीला नहीं होता. अरे भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, अगर इसे मेरे भीम जैसा हीरा मिला नहीं होता.
तो वीराने जमी पर बा भीम जी ने ये गुलाबों का बाग खिला दिया. सदियों से बिछड़े हुए भाई और बहनों को इस बुद्ध के द्वार मिला दिया. इज्जत की रोटी तो क्या, जिनको दो घुट पानी तक नहीं मिलता था, उन सब अछूत दलितों को प्यारे भीमराज ने शेरनी का दूध पिला दिया. बाबासाहेबांना, फुलेला, कबीरांना आणि गौतम बुद्धांना वंदन आहे. बाबासाहेबांना अभिवादन आम्ही का करावं? कारण दिनाच्या दुःखासाठी खरे तू चिंतन केले, ते दुःख दैन्य घालविण्या विचार मंथन केले. मांगा महारांचा, ढोर चांभारांचा, आदिवासी वनवाशाचाच नव्हे तर तमाम मानव जातीचा उद्धार करण्या बा भीमा तू कायेचे चंदन केले आणि म्हणूनच तुला साऱ्या जगाने वंदन केले, साऱ्या जगाने. बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे एकतीसव्या जयंती प्रित्यर्थ आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. ही बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. वाडेकर साहेब, या जयंतीला वेगळं आणि आगळं महत्व आहे. या एकांब्यामध्ये एवढ्या उत्साहाने साजरी होते. एकांब्यात नाही, पूर्ण पवित्र या कर्नाटकामध्ये, कर्नाटकात नाही, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात नाही, ऑल इंडियामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी केल्या जाते. ऑल इंडियातच नाही, एकशे एकतीसवी जयंती बाबासाहेबाची एकशे चौऱ्याऐंशी राष्ट्रांनी युनोमध्ये साजरी केलेली आहे. युनोमध्ये जगात बाबाची जयंती साजरी होते, जगातच नाही. साहेबराव येरेकर बोलतोय, उद्याला असा काळ येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती चंद्रावर सुद्धा साजरी केल्या जाईल, बाबाची जयंती मंगळावर सुद्धा साजरी केल्या जाईल. आणि या जयंतीवरती हा सूर्य आग ओकणे बंद करून बाबासाहेबांच्या या पुतळ्यावरती गुलाबांची फुलं वाहिल्याशिवाय राहणार नाही. ही जयंतीच वेगळी आहे. हा जयंती आम्हा तमाम बहुजनांचा हजारो वर्षाचा अंधकार नष्ट करणारी पहाट म्हणजे बाबासाहेबांची जयंती आहे. हजारो वर्षाच्या नरक यातना भोगणाऱ्या या समाजाला हे वैभव प्राप्त करून देणारी पहाट म्हणजे भीम जयंती आहे. अन्न नाही भेटलं आम्हाला तर काही दिवस जगू शकतो रे. ए ऐक, अरे अन्न नाही भेटलं ना तर काही दिवस जगू शकतो आम्ही, पाणी नाही भेटलं तर काही दिवस जगू शकतो, पण बाबासाहेबाच्या विचाराशिवाय एक क्षणभर आम्ही जगू शकत नाही. एक क्षणभर हम जी नहीं सकते भीम के शिवाय. आणि म्हणून बाबासाहेबांना अभिवादन आहे.
की सन्मानाचे हे जिने शिकविले. इतर धर्मग्रंथांनी पोथी पुराणाचा पाढा वाचवा, मंत्र म्हणा, हनुमान चालीसी बोमला, गायत्री मंत्र म्हणा, सत्यनारायण करा. पण बाबासाहेबांनी काय दिलं? अरे सन्मानाचे हे जिने शिकविले, केले माणूस आम्हाला. हे सन्मानाचे जिने शिकविले, अरे केले माणूस आम्हाला. आणि म्हणून बुद्ध गौतमाला वंदन, अरे बुद्ध गौतमाला वंदन, बाबा भीमाला. बुद्ध गौतमाला वंदन, बाबा भीमाला. ओ हे बुद्ध गौतमाला वंदन, बाबा भीमाला.
बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला, बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला, बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला.
कई बरसों से कई बरसों से दलितों को बर्बाद किया, हम इंसान होकर भी हमें गुलाम किया. और इसीलिए मेरे भीम ने इस धरती पर जन्म लिया. और याद करो तुम आंबेडकर को, उसी ने तुम्हें आजाद किया. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाला स्वातंत्र्य मिळालं रे, देशाला, आम्हाला नाही. आमचा स्वातंत्र्याचा सूर्य आम्ही पाहिला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला, तो आमचा स्वातंत्र्याचा सूर्य. आमच्या वाडेकर साहेबांनी भाषणात सांगितलं, वाल्मिक महाराजांनी रामायण लिहिलं.
वाल्मिकांनी रामायण लिहिलं, राम जगाला दाखवला. रावण आणि रामाची लढाई जगाला कोणी दाखवली? एका कोळी कोळ्याच्या ऋषीनं. दाखवणारा म्हणजे त्याला उजागर करणारा मोठा. मग रामापेक्षाही वाल्मिकाचे मंदिर मोठे असायला पाहिजे राजा, पण नाही ना, जात आडवी येते ना साहेब. जात, अबे कशाला म्हणतात जात? या जातीनेच केला या बहुजनाचा घात, आणि म्हणूनच मारली बाबासाहेब आंबेडकरांनी तिच्या छाताडामध्ये बुट्टानिशी लात, पाडले तिचे दात, अरे बोचरी केली ती जात. म्हणून तर तुम्ही आम्ही आलोत माणसात. हा, एका कोळी समाजाचा बहुजनवादी एस टी माणूस, अरे एवढा अधिकार हातात अधिकारी असताना सुद्धा समाजाचं काही कर्ज म्हणून, समाजाचं काही देणं म्हणून, बाबासाहेबांचे उपकार फेडणं म्हणून, बाबाचे उपकार फेडणं होत नाही. बँकेचं कर्ज फेडसाल, पण बाबाचे एवढं कर्ज आहे की एकही हप्ता फेडू शकत नाही, पण त्यांच्या खारीचा वाटा तरी उचलावा म्हणून वाडेकर साहेबांनी एवढ्या भव्य दिव्य कार्यक्रमाची हजेरी लावली. आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याचा मला आनंद वाटला की एका एस टी समाजाच्या एका नेत्याच्या हाताने, एका चांगल्या विद्वान माणसाच्या हाताने बाबासाहेबांच्या पुतळ्याचं उद्घाटन झालं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमच्या वाडेकर साहेबासाठी. वा वा. आणि सगळ्यांना म्हणलं पाहिजे तन्मन धनाने, बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला,
बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला, बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला, बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला.
आहा, चलाकर तलवार शिवबा सिंहासन पे बैठ गए, लेकिन हम अंग्रेज के हाथों भारतवासी लुट गए. देश को देकर आजादी मोहनदास करमचंद गांधी इस दुनिया से उठ गए. देश का बंटवारा करके बैरिस्टर जीना पाकिस्तान लेके बाजू हट गए. लेकिन जब मेरे बाबा इस देश की घटना लिखने जुट गए तो हजारों साल से बंद थे पिंजरे में ये परिंदे सब आजाद होके उड़ गए. तर बाबा तूच आमचा दाता, तूच आमचा दाता, तूच विधाता, तूच माझी माऊली, तूच आमची माऊली, तूच आमचा पिता,
तूच आमची माऊली, तूच आमचा पिता, तूच आमची माऊली, तूच आमचा पिता.
पिता. अरे कष्ट करूनी आम्हा पाळिले, कष्ट करूनी आम्हा पाळिले, तोड नाही श्रमाला, तोड नाही श्रमाला, तू गाळलेल्या घामाला. चोवीस तासातले अठरा तास जागी राहिला तुमच्या आमच्यासाठी. चोवीस तासातले एकवीस एकवीस तास जागी राहिला देशाचं संविधान लिहिताना. उजवा हात थकला तर डाव्या हाताने लिहिलं बाबासाहेबांनी या देशाचं भवितव्य. डावा हात थकला तर उजव्या हाताने लिहिलं. चार बिमाऱ्या होत्या बाबासाहेबांना जीव घेण्या, high diabetes and high B P, वात, आम्लपित्त. चार बिमाऱ्या घेऊन बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिलं. मजा काय का? आणि म्हणून अंत नाही, हो अंत नाही भीमाच्या श्रमाला. अरे श्रद्धा सुमने हे वंदन भीमाला.
श्रद्धा तुमने हे वंदन भीमाला, श्रद्धा तुमने हे वंदन भीमाला, श्रद्धा तुमने हे वंदन भीमाला.
जाने मानाचे, जाने मानाचे, जाने मानाचे जिने शिकविले, केले माणूस, केले माणूस तुम्हाला आम्हाला आम्हाला. अंत नाही, हो अंत नाही माझ्या, अंत नाही भीमाच्या श्रमाला. श्रद्धा सुमने हे वंदन भीमाला.
श्रद्धा तुमने हे वंदन भीमाला, हो श्रद्धा तुमने हे वंदन भीमाला, हो श्रद्धा तुमने हे वंदन भीमाला.
दीन दुबळ्या समाजासाठी अविरत कष्ट करणारा हा महामानव आम्हाला बाप म्हणून भेटला. बाप M A P H D. कोण शिकलं होतं रे एवढं? कोण शिकलं होतं इंडियात नाही, ऑल वर्ल्ड मध्ये? दाखवा मला. M A P H D D S C L L D delete bar at law. अजून डिग्र्या घेतल्या नाही एवढे कोण अजून. असं विद्वान महामानव आम्हाला बाप म्हणून भेटला. आम्ही भाग्यशाली आहोत. लोकाला दगड धोंडे पुजायला आहेत. बाबांनी आम्हाला बुद्ध दिला, फुले दिला, कबीर दिला, महात्मा बसवेश्वर आम्हाला मिळाला रे, अण्णाभाऊ साठे मिळाला. तेव्हा कुठं जीवनाचा मार्ग कळाला. आ? कित्येक लोक परेशान आहेत. दिसला लाल गोटा की, दिसला लाल गोटा की, दिसला लाल गोटा की. तुमच्या मायची येडी अवलाद हानी तुमच्या. इथं बुद्ध आहे, फुले आहे, बसवेश्वर आहे, कबीर आहे. हे जिवंत क्रांती विचाराची पूजा करायला बाबासाहेबांनी शिकवलं. कारण आमच्या मायबापांनी फक्त आम्हाला पैदा केलं. लाईव्ह कार्यक्रम देता है ना, ये मेरा सिस्टम अच्छा नहीं है. अगर कल आप लाइव करेंगे, टेलीकास्ट करेंगे तो मुझे थोड़ी अड़चन महसूस होगी. मैं प्लीज़ आपको रिक्वेस्ट करता हूँ, थोड़ा सा अगर आपको बातमी बनानी है तो कर लो, लेकिन मेरा सिस्टम अच्छा नहीं है आज का. नहीं नहीं, ये मेरा ना साउंड सिस्टम अच्छा है ना मेरा सिस्टम अच्छा है. अगर लाइव लाइव कास्ट कर रहे हो तो मैं आपको विनती करता हूँ कि आप बंद कर दीजिए. हाँ जी सर, वाह वाह, ये मेरा सम्मान है. प्रकाश जी हमारे जो रे हमारे पैंथर के एक टाइगर है, इन्होंने मेरा सम्मान किया है. पाँच सौ रुपये देकर मैं उनका शुक्रिया अदा करता हूं. धन्यवाद. की तूच आमचा दाता, तूच विधाता, तूच माझी माऊली, तूच माझा पिता.
तूच माझी माऊली, तूच माझा पिता.
हा.
माझी माऊली, तूच माझा पिता.
तू ही मेरी माँ है और तू ही मेरा पिता है, दुसरा कोण होता रे? माय बापानं फक्त पैदा केलं रे आम्हाला, फक्त पैदा. हा, नुसतं जन्माला घातलं.